खरं म्हणजे मी बातम्या पाहिल्या, काही माहिती घेतली, त्या टायमाला मला हे समजलं की त्यांनी पोलिसाच्या हातातलं हत्यार स्वीकार घेतलं आणि पोलिसावरच फायर केला. त्याच्यामुळं त्या पोलिसांनी पुन्हा त्याच्यावर फायर केल्यामुळं तो गंभीर जखमी झाला आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला. खरं वास्तविक पाहता हा प्रकार किती जरी हे असेल तरी जनतेच्या मनामध्ये फार वेगळा होता. जनतेला हा कुठलाही आरोपी असेल तर याला शिक्षा व्हावी ही जनतेच्या मनातली भावना. कदाचित नियतीने असं केलं असेल की त्याला त्याची शिक्षा दिली असेल, पण खरं म्हणजे हे पूर्ण कोर्टाच्या आधिपत्या राहून जेलमध्ये जात असताना त्यांनी हिंमत केली एवढी मोठी, पोलिसांचा हत्यार खेचणं हे सुद्धा खूप मोठं आहे. त्यांना पोलीस सुद्धा तो जखमी झालेला आहे, त्यामुळं त्या झटापटीमध्ये त्याच्यावर तो फायर झाला असेल आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला असेल. पण आमच्या बदलापूरकरांना निश्चितपणे असं वाटेल की आज बदलापूरवर जो अन्याय होता तो आज निर्विघ्नपणे पार पडला. नाही, चिमुकलीला न्याय मिळावा ही तर सगळ्यांचीच भावना होती आणि ह्या नियतीने न्याय दिला त्याला. खरं म्हणजे त्यालाच बुद्धी आली असेल आणि त्याने पोलिसावर हत्यार उगारलं किंवा हत्यार त्याच्यावर फायर केलं, पोलिसांनी त्याचं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी त्याच्यावर फायर केलं असेल.